प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असेल. 400 पार का तो नारा आता हवेत विरला. 4 तारखेच्या संध्याकाळी देशाची सत्ता ही बदललेली दिसेल, परिवर्तन झालेलं दिसेल. हे exit poll आहे. प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असेल. येईल जो रिझल्ट येईल तो देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार हे बदललेलं सर तुम्हाला दिसेल. मुळातच दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही 10 लोकांना विचारलं तर 10 मधील 8 व्यक्ती हे मोदीच्या सरकारच्या विरुद्ध बोलताना आपल्याला दिसतात. तरी पण हा exit poll अशा पद्धतीनं दाखवत असेल. 400 पार का तो नारा आता हवेत विरला. आपल्याला माहीत असेल पश्चिम बंगालमध्ये सुद्धा 170 के पार दाखवलं, सांगितलं, आले किती तर 70. त्यामुळं यावर काही भुरळून जायची गरज नाही. आणि ज्या पद्धतीनं गेली 10 वर्ष जनतेने या सरकारचा त्रास सहन केला, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, तर हा बेरोजगारीवर निवडणूक झाली. शेवट ही विकासाची निवडणूक आपण हारतो आहोत म्हणून भारतीय जनता पक्षाने जात आणि धर्मावर नेली, हे संपूर्ण देशाने पाहिलं आहे. त्यामुळे यांचा पराजय हा निश्चित आहे. हे सर्व अंदाज तुम्हाला चुकलेले दिसतील एक्झिट पोलचे. आणि 4 तारखेच्या संध्याकाळी देशाची सत्ता ही बदललेली दिसेल, परिवर्तन झालेलं दिसेल.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडी घेताना दिसते आहे, जागा जास्त मिळताना दिसते.
नाही, ते काही कमी दाखवतात, काही जास्त दाखवतात, परंतु पूर्णतः विश्वास आहे आम्ही 30 जागेच्या पेक्षा अधिक जागा महाराष्ट्रात जिंकू. 35च्या आसपास आमची संख्या महाराष्ट्रामध्ये असेल. आणि इतर राज्यामध्ये ज्या काही पद्धतीनं दाखवलं गेलं आहे, उदाहरणार्थ कर्नाटकामध्ये किमान 20च्या वर जागा मिळतील हा सर्वांचा अंदाज होता. तेथील स्थानिक काही सर्वे त्यांनी केलेला तो सुद्धा अंदाज होता, तिथे सुद्धा अत्यंत कमी जागा दाखवले. याचा अर्थ हा स्पष्ट आहे की आपल्याला हे सत्तेमध्ये नरेंद्र मोदी येत आहेत. हे 2 दिवस आज आणि उद्यापर्यंत आनंद घेतील. घ्या म्हणा, जेवढा आनंद घ्यायचा आहे, जाता जाता जेवढा आनंद 2-3 दिवसामध्ये घेता येईल तेवढा त्यांना घेऊ द्या. मात्र 4ला संध्याकाळी हे सर्व स्पष्ट होईल.
काल मल्लिकार्जुन खरगेने 290च्या पुढे इंडिया गठबंधनाला जागा मिळतील असा दावा केला. मात्र एकूणच exit poll जर बघितलं तर खूप मोठा फरक आहे या ठिकाणी.
हे exit poll नेहमीच नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर अनेक exit poll काम करतात. काही केलेही असतील प्रामाणिकपणे, मी सर्वांच्यावर हा दोष देत नाही, परंतु एक्झिट पोलचे सगळेच अंदाज खरे असतात असे नाही. अनेक वेळा ते अंदाज चुकलेले आहेत. इतका अंग्रेज, इतका राग आणि संताप जनतेचा होता, तरी पण जर एक्झिट पोलमध्ये 300 350 दाखवत असतील तर हे मला वाटतं की कुठे ना कुठेतरी या निवडणुकीचे संदर्भात जनता ठरवेल 4 तारखेला, ते मतमोजणीनंतर स्पष्ट होईल.
राज्यातील महायुतीचे 3 केंद्रीय मंत्री रिंगणात होते, त्यांचे पराभव होताना या ठिकाणी दिसतोय. नारायण राणे असतील, भारती पवार असतील, रावसाहेब दानवे असतील.
नाही, हे <clears throat> महाराष्ट्रात तर मी सांगितलं ना, ज्यावेळेस केंद्रीय मंत्री हरतात त्यावेळेस हा आमचा आकडा 35च्या पुढेच जायला पाहिजे, परंतु तो बॅलन्स करायचा प्रयत्न केला गेला आणि दाखवायचा प्रयत्न केला गेला की कारण काही लोकांना राग येतो वस्तुस्थिती सांगितली तर, त्यामुळे त्यांना त्यांच्या समाधानासाठी काही आकडे फुगवून दाखवावे लागतात, नाहीतर तो राग सर्वे कंपनीवर काढला जातो. त्यामुळं दाखवताना तरी किमान त्यांना आनंद होईल तेवढा प्रयत्न मला वाटतं या एक्झिट पोलमधून दिसतोय.
हो, महाराष्ट्रामध्ये फुटीनंतर जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळाला. मात्र ठाकरेंची शिवसेना वरचढ होताना दिसते, जास्त जागा मिळताना दिसते आणि एकनाथ शिंदेची शिवसेनेला 4.
काय शिवसेना आणि ठाकरे, ठाकरे आणि शिवसेना हे समीकरण. आता शेती एकाची, पेरणाऱ्याने म्हणावं माझीच मालकी आहे, तर ती आमच्याकडे अशी म्हण आहे की शेती आम्ही जर शेतकऱ्यांनी कसायला दुसऱ्याला दिली तर तोच मालक झाला असं होत नाही. मूळ लोकांना जमिनीचा मालक कोण आहे हे कळतं आणि म्हणून ते ठाकरे आणि शिवसेना, शिवसेना आणि ठाकरे समीकरण आहे महाराष्ट्रात. त्यामुळे त्याचा निकाल कोणी किती पक्ष फोडला, चिन्ह पडवलं, त्याचा परिणाम काही होणार नाही आणि ते यातून स्पष्ट होताना आता दिसत आहे. पक्ष फोडणाऱ्याला मोठी चपराक, सनसनीत ही यामधून अंदाज दिसतोय. यापेक्षाही अधिक मोठे आकडे तुम्हाला अंतिम मोजणीनंतर दिसतील.
काही एक्झिट पोलने निरीक्षण नोंदवले, अजितदादाच्या राष्ट्रवादी पक्षाला
या ठिकाणी त्यांचं खाते उघडता येणार नाही असं हे.
ते सुरुवातीपासूनच अंदाज होता की कुठेही त्यांना अजिबात रिस्पॉन्स नव्हता. शिंदेच्या मुख्यमंत्र्यांच्या एक जागा कल्याणची तिथे तेवढाच एक रिस्पॉन्स होता आणि बाकी ठिकाणी कुठेही तसा रिस्पॉन्स नव्हता. यावरून स्पष्ट आहे की पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाही आणि तो महाराष्ट्राच्या लोकांना फार समज आहे की घर फोडणं, पक्ष फोडणं, कोणाच्या घराच्या खिडक्या काढून देणं, 2 पक्ष फोडून दरवाजे फोडले, आमची एक विंडो पळवली काँग्रेसची, तर हे सहन होत नाही. त्याचा राग आणि हे तिघांनी मिळून राज्यात जो धुमाकूळ घातला आहे त्याचाही राग लोकांच्या डोक्यात आहे, तो आता तुम्हाला दिसणार
हो, चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार हे देखील पराभव होतील असं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. काल त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की जिंकलो तर माजायचं नाही आणि हारलो तर लाजायचं नाही, असं प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
नाही. आता तो निकाल आम्ही जिंकत आहोत तिथे याचा आम्हाला आनंद आहे आणि सुरुवातीपासूनच ती जागा महाराष्ट्रामध्ये एकच जागा जी आली होती मागच्या 2019ला, तर ती एकच चंद्रपूरची होती. त्यामुळं ती जागा आणि तो जिल्हा काँग्रेसचा गड आहे आणि तो गड आम्ही राखतो आहोत याचा आम्हाला आनंद आहे.
सगळ्यात महत्वाचं, गडचिरोलीला आपण काल मेहनत घेतली. सगळ्या एक्झिट पोलमध्ये साधारण गडचिरोलीला कल काँग्रेसकडे दाखवलेला आहे. एखाद्याला चंद्रपूर जरी असली तरी याला गडचिरोलीबाबत एक्झिट पोलमध्ये सगळ्यांचे अंदाज एकसारखे आहेत.
नाही, गडचिरोली जागा तर 1 लाख मताच्या अंतराने आम्ही जिंकणार आहोत. मी स्वतःही त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे आणि मला पूर्णतः सुरुवातीपासून जी काही व्यूहरचना केली त्यातून आणि उमेदवारांचा जनसंपर्क आणि ट्रायबल आदिवासी समाजामध्ये सरकारच्या संदर्भात असलेला राग, त्यामुळे गडचिरोली यावेळेस आमच्या पारड्यात पडते आहे आणि आम्ही जिंकण्यासाठीच त्या ठिकाणी मैदानात उतरलो होतो.
भाऊ, महायुतीच्या पक्षांमध्ये तुमची डिमांड फार वाढताना दिसते आहे. नितेश राणेनंतर आता संजय शिरसाट म्हणाले की Vijay Wadettiwar हे एकतर भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये येतील.
तर ते मी सांगितलं आहे त्यांना, मुंगेरी लाल हसीन सपने देखते रहो, लोगों को बदनाम करते रहो, हम बदनाम हो चुके सनम तुम्हें भी, जसं म्हणतात ना, हम डुबे है सनम तुम्हें भी ले डुबेंगे. तर तुम्ही डुबलात तर मी काय मूर्ख नाही, किंवा मूर्खाच्या आमच्याकडे म्हण आहे, मूर्खाच्या बाजारात चणे विकणारा वडेट्टीवार आहे काय.
की मुलखाच्या बाजारात चणे घेतले न विकत आहेत आणि घेणारा कोणीच नाही, अशी त्यांची अवस्था झाली आहे. तर त्यामुळे आणि माझी राज्यात मी फिरतोय, 50 सभा मी घेतल्यात राज्यामध्ये, लोकांचा प्रतिसाद आणि लोकांनी मला आशीर्वाद दिला, त्यामुळे त्यांना वाटतं की मला बदनाम केल्याने त्यांचा फायदा होईल, त्यामुळं असे वक्तव्य मधामधात ते करत असतात आणि त्यातून काही फार त्याला देण्याची गरज नाही. मला वाटतं की किंमत देण्याची गरज नाही त्याच्या वक्तव्याला.
एक्झिट पोलनुसार राज्याचा निकाल पाहता महाविकास आघाडीला चांगले यश मिळताना दिसतं, याचा इम्पॅक्ट विधानसभेवरती कसा प्रभाव पडू शकतो, काय वाटतं?
नाही, विधानसभा तर आम्ही एकतर्फी जिंकणारच आहोत, त्यामध्ये कुठेही शंका नाही. ते आम्ही जिंकलीच आहे. आम्हाला लोकांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला, आशीर्वाद दिला, लोक पाठीमागं उभं राहिले, त्यातून ते स्पष्ट आहे की महाराष्ट्रातील हे त्रिकुटांचं लुटारूचं सरकार कोणत्याही हालतीत काढून फेकायचं हे जनतेने ठरवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आघाडीला उत्तम यश मिळेल हा आम्हाला विश्वास आहे. Thank you.
वो हिंदी में एग्जिट पोल या जिस तरीके से राज्य और देश के exit poll बताया जा रहा है, क्या कहेंगे?
एक ही सवाल, हाँ मैं तो नहीं, देखिए, exit poll में अंदाज जो बताया जा रहा है, सत्ताधारियों का गुस्सा नहीं आना चाहिए, इसीलिए जो कहते हैं ना कि थोड़ा सा उनको खुश करने के लिए ये exit poll के कुछ आंकड़े कुछ चैनलों ने बताया है और कुछ सर्वे एजेंसी ने भी ये किया है. आपको 4 तारीख को सच्चाई दिख पड़ेगी. 8-10 में से 8 लोग मोदी सरकार के खिलाफ में थे, बात करते हुए दिख रहे थे, उनको उसमें गुस्सा दिखाई दे रहा था, चिंता भी दिखाई दे रही थी. तो इस स्थिति में हमें लगता है कि ये सब अंदाज गलत निकलेंगे. बहुत बार exit poll के अंदाज गलत निकले हैं, ये सबको पता है और इसीलिए पूरा विश्वास है कि हमारे राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे साहब ने जो कहा था, हम 290 के पार 95 के आसपास जाएंगे और हमारी सत्ता देश में आएगी महाविकास आघाड़ी की, ये पूरा विश्वास है. हो, चला.